मुंबई नागपूर एक्सप्रेसवे हा 701 किलोमीटर लांबीचा आणि सहा पदरी एक्सप्रेसवे आहे, ज्याच्यामध्ये आपण 8 तासात मुंबई ते नागपूर पोहोचू शकेन. हा एक्सप्रेसवे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग म्हणून ओळखला जातो. हा एक्सप्रेसवे 390 गावांमधून आणि महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमधून जातो, ज्याच्यामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर आणि ठाणे ही जिल्हे समाविष्ट आहेत. मुंबई नागपूर एक्सप्रेसवेच्या काही अंतरावर पर्यटन स्थळे आहेत, ज्याच्यामध्ये शिर्डी 5 किलोमीटर अंतरावर आहे, त्र्यंबकेश्वर शिव मंदिर 14 किलोमीटर, तानसा वन्यजीव अभयारण्य 60 किलोमीटर, बीबी का मकबरा 5 किलोमीटर, सुला व्हाईनयार्ड्स 8 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई नागपूर एक्सप्रेसवेच्या वाटेत तीन वन्यजीव अभयारण्य आहेत, ज्यासाठी अंडरपास, ओव्हरपास आणि उंच कल्वर्ट्स बांधलेले आहेत. या प्रकल्पाचे वैशिष्ट्य राज्याच्या ग्रामीण भागात आर्थिक विकासाला चालना देणे आहे. विविध प्रदेशांमध्ये कनेक्टिव्हिटी प्रदान केली जाईल आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेसाठी प्रवेशद्वार म्हणून काम करेल. हा एक्सप्रेसवे मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPT आणि नागपूर मिहान येथील मल्टीमॉडेल आंतरराष्ट्रीय विमानतळाला कनेक्टिव्हिटी प्रदान करतो. महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच MSRDC हा एक्सप्रेसवे यशस्वी प्रकल्प बनवण्यासाठी उत्कृष्ट कौशल्य आणि भविष्यकालीन दृष्टिकोनातून काम करत आहे. हा एक्सप्रेसवे पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या कन्स्ट्रक्शन कंपनी काम करत आहेत, ज्यामध्ये Reliance Infrastructure, Megha Engineering and Infra Limited, NCC Limited, L&T Toubro, Afcons Infrastructure Limited इत्यादी कन्स्ट्रक्शन कंपनी एक्सप्रेसवेसाठी काम करत आहेत. मुंबई नागपूर एक्सप्रेसवेचे बजेट 55,000 कोटी जाईल असे सांगितले आहे आणि हा एक्सप्रेसवे मार्च 2025 पर्यंत पूर्ण होईल असेही सांगितले आहे.